नमस्कार, Arti's special channel मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत विराज टेक्स्टाईल मिल येथे. आपल्या शॉपचा पूर्ण डिटेल पत्ता इथे येत आहे, वरच्या बाजूला फोन नंबर येत आहे आणि यामध्ये आज आपण कव्हर करणार आहोत साऊथच्या साड्या, साऊथ कांचीपुरम टिश्यू कव्हर करणार आहोत. खूप सुंदर डिस्काउंट असणार आहे. सध्या संक्रांत आणि लग्न सराई येणार आहे आणि सध्या या ज्या साऊथ साड्या आहेत यांची सध्या खूप खूप ट्रेंड चालू आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त साडी आहे, चापून चुपून बसणारी साडी आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघा आणि आपल्या मैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की त्यांनाही ह्या जो आपल्याला ऑफर दिलेली आहे ही कव्हर करता येईल. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
या अगोदर लोकेशन बघू. हा आहे सोल पुणे सोलापूर रोड इरिगेशन कॉलनीच्या अगदी समोर उरुळी कांचन येथे विराज टेक्स्टाईल मिल या शॉपला आज आपण भेट देणार आहोत.
तर सर आपल्या सोबत आहेत. नमस्ते सर, Arti special channel मध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्ते.
आता आपण जी हातामध्ये साडी घेतलेली आहे ती काय रेंज पासून सुरुवात असणार आहे?
हे मार्केट प्राइस तीन साडेतीन हजार रुपये.
ओके,
आपल्याकडे ऑफर मध्ये बसेल पंधराशे रुपयात फक्त.
पंधराशे रुपयामध्ये पूर्ण जरी काम असणार आहे यावर. आणि काठ बघा किती मोठे आहेत, सुंदर व्हरायटी असणार आहे. गोल्डन बेस साडी, साऊथ साडी ही आहे, टिश्यू साऊथ कांचीपुरम, बरोबर ना सर?
हो.
यामधले कलर मी तुमच्या पुढे शो करते. हा पदर आहे आणि ब्लाऊज कसा असणार आहे सर याचा?
ब्लाऊज पीस पण
ब्रोकेटचा ब्लाऊज आहे बघा, हा पूर्ण ब्रोकेटचा ब्लाऊज असणार आहे, त्यामुळे साडी एकदम उठावदार दिसणार आहे.
ब्रॉकेट मध्ये
बिलकुल दीड हजाराची साडी वाटणार नाही, साडेतीन हजाराची साडी दीड हजाराला आहे. आपल्या इथं यामध्ये टिश्यू कांचीपुरम पन्नास हजाराची, पंचावन्न हजाराची साडी पंधरा ते वीस हजाराला पण मिळणार आहे. जर तुम्ही ब्राईड असताल आणि तुम्हाला तशी साडी खरेदी करायची असेल तर ती सुद्धा आपल्याकडे टिश्यू मध्ये उपलब्ध आहे. यामधले आपण कलर बघतोय बघा, आपल्याकडे हा जांभळा रंग आहे, परत हा गाजरी कलर आहे बघा. सुंदर सुंदर डिझाईन आहे आणि प्रत्येक डिझाईन मध्ये आपल्याकडे चार ते पाच कलर उपलब्ध आहे.
चाळीस
यामध्ये आपल्याकडे प्रत्येक साडीमध्ये कव्हर केलं तर साधारण चाळीस कलर आहेत, तुम्हाला हवे ते कलर उपलब्ध राहणार आहेत. आता आपण पुढचा प्रकार बघू, यामधलाच थोडीशी हाय रेंज आहे.
क्वालिटी.
यावरचं डिझाईन बघा किती सोबर आहे आणि मीनाकारी काम केलेलं आहे. पूर्ण गोल्डन बेस साडी आहे, सुंदर कलर, सगळे रिच कलर मिळणार आहेत आणि उठावदार. हा ब्लाऊज आहे ना sir?
Blouse piece blouse piece
Blouse piece आणि ब्लाऊज पीस वर बघा असं मीनाकारी काम केलेलं दिसू येईल तुम्हाला. सुंदर आहे टिश्यू कांचीपुरम. ही साडी अगदी अंगावर घातल्यानंतर चापून चोपून बसणार आहे, पटकन घडी होणार आहे आणि रिंकल फ्री साडी आहे, बिलकुल तुम्हाला जाणवणार नाहीये. आणि ह्या साडीची किंमत तुम्ही ऐकताल तर तुम्हाला नवल वाटणार आहे. साडेचार हजाराची साडी दोन हजार दोनशे ला आहे बघा, साडेचार हजाराची दोन हजार दोनशे.
colour range भरपूर आहे.
यामधले कलर किती सुरेख आहेत, प्रत्येक कलर उठावदार असणार आहे. तुम्हाला इथं आल्यानंतर असं होणार आहे की ही घेऊ का ती घेऊ, आणि प्रत्येक कलर हा प्रत्येकाच्या अंगावर सुंदर दिसणारच आहे. व्हरायटी बघा, पूर्ण मीनाकारी काम केलेलं असणार आहे, कलर एकदम सुंदर दिसतात. कॅमेऱ्यापेक्षा तुम्ही इथं प्रत्यक्षात आला तर अजून सुंदर साडी उठावदार दिसणार आहे. या पुढची आपण साडी कव्हर करतो आहोत बघा, ही साडी आहे साडेसात हजाराची, साडेतीन हजाराला सुंदर साडी असणार आहे. याचे काठ बघा, आणि पूर्ण एक विताच्या पुढचे काठ आहेत, ज्यांना मोठे काठ आवडतात त्यांच्यासाठी. आणि याच्यावर बघा कसे छान लवबर्ड्स आहेत. लवबर्ड्स साडी म्हटलं जातं याला, खूप जण लवबर्ड साडी म्हणून पण याला ओळखतात बाजारामध्ये. तर ही पण साऊथ साडीमध्येच मोडते. यामध्ये पण बघा हा सुंदर आता सध्या गोल्डन कलर हा सध्या खूप ट्रेंडी चाललेला आहे. तुम्हाला जर कॉन्ट्रास्ट मध्ये हवा असेल तर हा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. यामध्ये बघा किती सुंदर सुंदर कलर असणार आहेत. आणि पूर्ण पल्लू बघा तुम्हाला इतका सुरेख दिसतो हा पल्लू अंगावर घेतल्यानंतर साडी एकदम सुरेख दिसणार आहे. याला दिलेला ब्लाऊज आपण बघूया. हे बघा फुल शाईनचा ब्लाऊज आहे, एकदम सुरेख. आणि ह्याला पण काठ खूप छान दिलेले आहे. ब्लाऊज शिवल्यानंतर साडी खरंच खूप गोड दिसणार आहे. कलर बघा किती सुरेख सुरेख आहे, पिस्ता कलर, यानंतर अबोली कलर. असे कलर मार्केटमध्ये अजून आलेले नाहीयेत. आपल्या इथं पहिल्यांदा स्टॉक आलेला आहे आणि हा स्टॉक तुम्हाला कव्हर करायचा असेल तर लवकरात लवकर शॉपला भेट द्या. या कलर तुम्हाला परत परत कव्हर होणार नाहीयेत आणि ह्या डिझाईन होणार नाही. प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याकडे दहा ते बारा कलर उपलब्ध आहेत. भरपूर स्टॉक आहे आणि मेन म्हणजे हा डिस्काउंट भरपूर दिवस राहणार आहे. संक्रांती नंतर सुद्धा हा डिस्काउंट राहणार आहे. यामध्ये हे बघा हा पॅटर्न एक मला एकदम वेगळा वाटला, सुंदर व्हरायटी आहे.
त्याच्यात कलर आहे
यामधले कलर बघा किती छान आहेत, एकदम सुंदर कलर आहेत आणि सगळे फिरते कलर आहेत. अंगावर साडी एकदम छान दिसेल, सुंदर. आणि प्रिंट नाहीये, पूर्ण जरीकाम असणार आहे. साडीच्या बाबतीत बिलकुल टेन्शन घेऊ नका, सूत एक नंबर असणार आहे.
कॉपर, कॉपरमध्ये
कॉपर आहे, ओके. गोल्डन कॉपर दोन्ही आहे, सिल्वर पण आहे, है ना, यामध्ये सिल्वर आहे यूज केलेलं.
त्यात लाईट ब्राईट डस्टी सगळी सेट मिळणार.
सुंदर कलर आहेत.
कलर रेंज भरपूर आहेत, एका एका डिझाईन मध्ये चाळीस चाळीस कलर आहेत.
आणि हे बघा येल्लो, हळदीचा वगैरे तुम्हाला ब्राईड असताल तर हळदीला अगदी साडेतीन हजारामध्ये तुमची ब्राईड होऊन जाणार आहे हळदीसाठी, किंवा अगदी साखरपुडा पण होऊन जाणार आहे. सुंदर व्हरायटी आहेत, भरपूर कलर, भरपूर डिझाईन आहेत. आता काही ब्राईड्स असतात त्यांना एकदम असं प्लेन नाही आवडत, तर त्यांच्यासाठी सिरोस्की वर्कच्या साड्या आलेल्या आहेत. यांची थोडीशी रेंज वाढते कारण की याचं वर्क सुद्धा तसंच असतं, लाईट वेट असतात. काय रेंज असणार आहे स्टार्टिंग रेंज सर यात?
स्टार्टिंग रेंज ह्याच्यात तीन हजार रुपयापासून स्टार्ट होईल स्वारोवस्कीमध्ये.
ओके ओके,
याची फिनिशिंग एकदम प्रॉपर, पूर्ण वेडिंग स्पेशल कलेक्शन आहे.
खूप सुंदर आहे, एकदम छान. आणि असं नाही की ब्राईड असताल तर यानंतर इथे तुम्हाला या साड्यांचा उपयोग होणार आहे, म्हणजे कपाटातली भरती नाही होणार आहे. साड्या एकदम सुपर्ब आहेत आणि एकदम छान आहेत बघा. आणि याचं फिनिशिंग आहे ना, हे एकदम सुरेख आहे साडीवरचं. प्रत्येक साडीवरचं फिनिशिंग बघा, मी तुम्हाला जवळून झूम मध्ये दाखवते. आणि ही साडी एकदम फोटोशूट मध्ये सुंदर येणार आहे. जर आई असताल तर तुम्हाला जरा फेंट कलर हवे असतील तर सध्या बघा तुम्हाला संक्रांतीसाठी किंवा इतर कुठल्याही कार्य कार्यासाठी जर घ्यायचं असेल तर सुंदर कलर आहे, मोती कलर. यावर बघा हे पूर्ण मीनाकारी काम केलेलं असणार आहे. झिगझॅग पॅटर्न मध्ये पण आहे, खूप मैत्रिणींना झिगझॅग पॅटर्न आवडतो. हा थोडा वेस्टर्न कडे जातो. सर याचा मला पल्लू दाखवा, म्हणजे
यामध्ये कलर पण बघायला मिळतील याच्यात.
सुंदर आहे, सुंदर. याला टेसल्स दिलेत, नेसता पदर आहे, त्यामुळे मिऱ्या कमी पडणार नाही. खूप मैत्रिणींचे प्रॉब्लेम असतो की काठपदर साड्यांना मिऱ्या कमी पडतात, तर नेसता पदर असल्यामुळं हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे. सुंदर आहे बघा, हा पूर्ण पल्लू आहे आणि पूर्ण साडी. वाव, एकदम सुरेख दिसणार आहे साडी.
याच्यामध्ये याचा पण याचा पण पल्लू भारी आहे,
यामधले बघा, यामधला पल्लू बघा, हा तर मला वाटतं पैठणी सारखा पल्लू आहे, पूर्ण पैठणी पल्लू आहे.
पैठणी पल्लू
आणि अशा प्रकारचं ब्रॉकेटचं ब्लाऊज आहे. मग साडी आणि एकदम लाईट वेट साडी आहे, बिलकुल अशी पटकन नेसता येणारी आहे. ज्यांना साडी नेसता येत नाही त्यांच्यासाठी एक नंबर आहे. हा मरून कलर मधनं आहे बघा, थोडंसं गुलाबी आहे, डार्क गुलाबी आहे. ओके, डार्क गुलाबी आहे बघा,
मोती कलर मध्ये आता जास्त चालले.
सुंदर. सध्या खूप ट्रेंड आलेली आहे परत मोती कलर, गोल्डन कलर याची परत ट्रेंड आलेली आहे. हे सॉफ्ट कलर ज्यादा करून फंक्शन मध्ये यूज केले जातात. सुंदर व्हरायटी आहे बघा, साडी एक नंबर दिसणार आहे.
आज स्टोन वगैरे भारी आहे सगळं, पूर्ण सरस्की पूर्ण एंड पर्यंत कलर सगळ्यामध्ये मिळतील.
खूप सुरेख, खूप सुरेख साडी. हा बघा मेहंदी कलर, तुम्हाला मेहंदीला वगैरे हा घ्यायचा असेल तर किंवा वरमाईला घ्यायचा असेल तर सुरेख याचा पल्लू मी दाखवते. रेंज काय आहे सर ही आता आपण बघतो ही सध्या चार हजार दोनशे.
ही चार हजार दोनशे रुपये बसते. आठ आठ हजार दोनशे रुपये मार्केट प्राइस आहे, चार हजार दोनशे ऑफर प्राइस आहे.
ओके, फक्त चार हजार दोनशेच्या साड्या आपण कव्हर केल्या. सगळ्यांना मोती कलर पण तसेच येतात ना?
सगळे सगळे हे आणि ऑफर मध्ये ह्याच्यात कलर डिझाईन भरपूर आहेत, कलर डिझाईन भरपूर बघायला मिळते.
ओके, आपली ऑफर कधीपर्यंत असणार आहे सर?
कंटिन्यू ऑफर राहणार आहेत आपल्याकडे.
ओके,
खास संक्रांत स्पेशल पण आहे आणि लग्न सराईसाठी बी.
आता.
हा जो सिरोजगी साड्यांचा जो पॅटर्न आहे यामध्ये आपल्याकडे भरपूर डिझाईन आणि भरपूर कलर उपलब्ध आहेत. प्रत्येक डिझाईनमध्ये आपल्याकडे दहा ते पंधरा कलर उपलब्ध आहेत. सुंदर व्हरायटी आहे. आत्ता बाजारामध्ये ही नवीन आणि ट्रेंडी आलेली आहे. सध्याचा ट्रेंड सुरू झालेला आहे, तर नक्की या साड्या कव्हर करण्यासाठी लवकरात लवकर शॉपला भेट द्या. नवीन साड्यांवर मी डिस्काउंट सांगितलेला आहे, तो म्हणजे सर्वांना ह्या पॅटर्नच्या साड्या खरेदी करता याव्यात आणि आता लग्न सराईमध्ये तुम्हाला त्याचा उपयोग करता येईल. याच प्रकारे जर ब्राईड असताल तर संक्रांतसुद्धा तोंडावर आलेली आहे, तर नक्की तुम्ही या साड्या कव्हर करू शकता. आजचा हा जो साड्यांचं कलेक्शन आहे कसं वाटलं मला नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे ते दाबायला विसरू नका आणि तुमच्या मैत्रिणीला सुद्धा या साड्या दाखवायच्या असतील तर व्हिडिओ शेअर करा. परत भेटू.